स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी कॉमेडी जोक सांगणार आहे. बायको, अहो या पुस्तकात असे लिहिले आहे की नवरा बायको मरून स्वर्गात गेले की तिथे एकमेकांच्या जवळ त्यांना फिरकू पण देत नाहीत. नवरा, अगं म्हणूनच त्याला स्वर्ग म्हणतात. घरातलं काम करून वैतागलेली मुलगी म्हणते, प्रेम केलं नसतं तर परवडलं असतं, निदान लग्न करून भांडी तरी घासावी लागली नसती. एक काळ असा होता की लोक प्रेमात पडून अमर व्हायचे. नंतर लोक प्रेमात आंधळे होऊ लागले. आता लोक प्रेमात तोतरे बोलू लागले. अले अले माझे सोनू. बायको, अहो प्रेम आंधळं असतं तर लग्न काय आहे? नवरा, लग्न म्हणजे डोळ्याचे ऑपरेशन, जे सगळ्यांचे डोळे उघडते. पती, अगं ऐकलंस का, घरी पाहुणे आलेत ना, त्यांना जेवणाचं विचार जरा. पत्नी, भाऊजी तुम्ही घरून जेवून आलायत की घरी जाऊन जेवणार आहात?
有人，
नवरा, प्लीज लवकर काय ती खरेदी कर, ऑफिसला जायला उशीर होतोय. बायको, तुम्ही मध्ये बोलू नका, घाई केली म्हणून तुमच्यासारखा नवरा मिळाला. मंगू, पप्पा तुम्ही आईत असे काही पाहिले की तुम्ही आईशी लग्न केलं? पप्पा, बेटा तुझ्या आईच्या गालावरचा तीळ. मग वेडे आहात. पप्पा, एवढ्या छोटा तिळासाठी एवढी मोठी आफत गळ्यात बांधून घेतली. मित्रांनो, नवीन वर्षाचे प्लॅनिंग केले आहे का? मी तर माझे प्लॅनिंग केले आहे. माझे प्लॅनिंग असे आहे, छापा पडला तर व्हिस्की, काटा पडला तर वोडका, जमिनीवर पडला तर रम आणि हवेत राहिलं तर आई शपथ एकतीस डिसेंबरपासून दारू एकदम बंद. म्हातारा, अगं शाळेत असताना तू किती छान दिसायची, जशी की एखादी हिरोईन. म्हातारी, टकल्या, अरे मुडद्या, शाळेत असताना हे सांगायला तुला रोग आला होता का? उगाच तुला तुला हो म्हणाले.
<laughs> No, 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 no.
एका सर्वेनुसार दिवसेंदिवस साधूंची संख्या वाढायला लागली आहे. कृपया आपल्या नवऱ्यावर प्रेम करा, त्यांना छळू नका.
आयुष्यात सर्व काही कळते यार, पण पाचशे रुपयाची नोट मोडल्यावर कुठे जाते हे मात्र कळत नाही. बायको, अहो ज्यावेळी तुम्ही मला पाहायला आले होते तेव्हा तुम्हाला सगळ्यांनी विचारलं होतं की तुम्हाला भोपळा आवडतो का, तर तुम्ही त्यावेळी हो म्हणाले होते. पण आत्ता मला काय म्हणता मी तुम्हाला आवडत नाही म्हणून. नवरा, तेव्हा मला वाटलं की ते भोपळ्याची भाजीबद्दल विचारत आहेत, तुझ्याबद्दल नाही. अहो आज वातावरण किती सुंदर आहे, असं काहीतरी बोला की माझे पाय जमिनीवर राहिले नाही पाहिजेत. नवरा, जानू हशी. मुले ही रामायण सिरियल पाहत होती. तडका राक्षसीला पाहून म्हणाले, ही कोण आहे? पप्पा म्हणाले, मावशी. आणि आई म्हणाली, आत्या आहे. मग काय, रामायण संपले आणि घरी महाभारत सुरू झाले. बायको, अहो ज्यावेळी मी जन्माला आले त्यावेळी पंचवीस तोफा चालवण्यात आल्या. नवरा, कमाल आहे बुवा, सगळ्याचा नेम कसा चुकला.
<laughs> No, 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 no.
तासभर गप्पा मारून झाल्यावर नातेवाईकांनी तुम्हाला विचारलं, चहा घेणार की कॉफी? तर समजून घ्या, तुम्हाला निघा असे सांगितले जात आहे. नवरा, सगळे तयार झाले पण दोन तास झाले, तुझे पाच मिनिटे काही संपले नाहीत. बायको, एकदा सांगितलं ना पाच मिनिटात तयार होत आहे, मग अर्ध्या अर्ध्या तासाला सारखं विचारण्याची काय गरज आहे? तुम्हाला कॉमेडी जोक आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.